कराड नगरपालिकाची निवडणूक अगदी काही महिन्यामध्ये होणार आहे. मात्र सध्याची काय राजकीय घडामोडी सुरू आहे ते मी तुमच्याकडं लक्ष वेधणार आहे. नमस्कार, मी विकास भोसले. खरं तर कराड नगरपालिका ही खूप जुनी आणि एक वेगळी नगरपालिका म्हणून याकडे पाहिलं जातं. स्वच्छता अभियानातसुद्धा सलगपणे पहिलं, दुसरं, तिसरं असं ह्या पारितोषिक देशपातळीवर मिळवणारी ही नगरपालिका. आणि या नगरपालिकेमध्ये सध्याचं राजकारण काय सध्या सुरू आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. 2017 साली ज्या निवडणुका झाल्या त्या आघाडीवर लढल्या गेल्या. मात्र यावेळी कराड नगर परिषदेमध्ये आघाडी होईल ही अशी शक्यता दुसरं वाटते. कारण काय, प्रत्येक पक्ष पक्षचिन्हाला महत्त्व देण्याची अधिक शक्यता आहे. मागच्या वेळी खरं तर लोकशाही आघाडी असेल, जनशक्ती आघाडी, त्यानंतर यशवंतराव चव्हाण विकास आघाडी, त्यानंतर भारतीय जनता पार्टीसुद्धा या या ठिकाणी ची उमेदवार होते. अशा पद्धतीनं आणि काँग्रेस जरी पक्षचिन्हावर लढलं नसलं तरी आघाडीच्या माध्यमातून हे एकत्र होते. मात्र विधानसभाच्या निवडणुकीपासून कराड नगरपालिकेचं राजकारण बदलत चाललेलं आहे. म्हणजे कसं बघा, अगोदर पृथ्वीराज चव्हाण हे आमदार होते त्यावेळची परिस्थिती आणि आता डॉक्टर अतुल बाबा भोसले आमदार झाल्यापासून म्हणजेच मार्च महिन्यापासून साधारणतः राजकीय स्थित्यंतर पाहायला मिळत आहेत. सध्याची काय परिस्थिती मी तुम्हाला सांगणार आहे. आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले हे सध्या सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असल्यामुळं या ठिकाणची निवडणूक पक्षचिन्हावर घेण्याचा आग्रह स्वतः अतुल भोसले आणि त्यांची पक्षश्रेष्ठी धरती आहे. म्हणजेच काय, मागच्या वेळी नगराध्यक्ष हा कमळ चिन्हावर निवडून आले आणि नगराध्यक्ष झाले, थेट नगराध्यक्ष. यामुळे त्यांना कसल्याही परिस्थितीमध्ये यावेळी पक्षचिन्हावर निवडणुका ह्या घ्यायच्या आहेत. आता अडचण अशी आहे की आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले एक एक मोहरा आपल्याकडे घेताना दिसत आहेत. सुरुवातीला अतुल शिंदे असतील, आप्पा माने असतील, असे चेहरे त्यांनी स्वतः भाजपकडं घेतले. आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांची पहिली त्यांची फळी आहेच, मात्र नंतरच्या काळामध्ये आत्ता अरुण जाधव असतील किंवा माजी नगराध्यक्ष शारदाताई जाधव यांच्याशी त्यांचं बोलणं सुरू आहे असं कालच त्यांनी सांगितलं. म्हणजेच एकंदरीत काय तर सातारा कराड नगरपालिकेमध्ये अंतर्गत जे कार्यकर्ते घेण्याचं काम चालू आहे पक्षामध्ये ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. दुसरा अँगल असा आहे की राजेंद्र सिंह यादव यांची जी यशवंतराव चव्हाण विकास आघाडी आहे ही आघाडी की शिवसेना चिन्हावरती लढणार हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कदाचित यावेळची युती कशी असेल हे मी आज 31 जुलै मी तुम्हाला आजची परिस्थिती सांगतो. इथून दररोज राजकीय परिस्थिती वेगळ्या होतील. लोकशाही आघाडी म्हणजेच माजी सहकार मंत्री आणि सह्याद्री कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील, सुभाष काका पाटील, जयंत काका पाटील यांच्या नेतृत्वाखालील जी लोकशाही आघाडी आहे, ही लोकशाही आघाडी स्वतंत्र निवडणूक लढवेल त्यांच्या चिन्हावर, म्हणजे कबशी चिन्ह त्यांचं नेहमी असते साधारण आजची परिस्थिती, नंतर कोणाशी युती करतील माहिती नाही. दुसरा मुद्दा, काँग्रेसच्या गटातून सुद्धा सध्या वातावरण पाहायला मिळतं की काँग्रेसमध्ये जे काय आहेत, आता शिवराज मोरे असतील, यांच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा स्वतंत्र विचार ह्या ठिकाणी आघाडीच्या माध्यमातून करू शकतात किंवा कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा असंही होईल बाळासाहेब पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण यांचीसुद्धा युती ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून होऊ शकते. आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचा गट आणि मनसे हे सगळे जर एकत्र साधारणतः महाविकास आघाडी म्हणून कराड नगरपालिकेमध्ये सुद्धा एकत्र येऊन हे गटबांधणी होऊ शकते. म्हणजे बघा, लोकशाही आघाडी, पृथ्वीराज चव्हाण यांना मानणारा गट, त्यानंतर उद्धव ठाकरे शिवसेना आणि मनसे असा साधारणतः एक एकंदरीत एकत्र येतील. दुसऱ्या बाजूला आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्यावर पक्षाचं प्रेशर थोडं असणार आहे की महायुती करा म्हणून. पण महायुती करताना कराड दक्षिणमध्ये अडचण अशी आहे की आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले आणि उदयसिंह पाटील एकत्र येणार का कराड शहरामध्ये? तर सध्याच्या परिस्थितीत तर तसं दिसत नाही. कारण काय, एकमेकांचे जो टोकाचा असलेला अंतर्गत वाद आहे किंवा वेगळे गट आहेत ते एकत्र येणं शक्य वाटत नाही. एकंदरीत आज काय दिसतंय तर आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पार्टी आणि राजेंद्र सिंह यादव यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना अशी युती साधारणतः कराड नगरपालिकेत एकत्र निवडणूक लढताना पाहायला मिळेल. तिसरा मुद्दा राहतो उदयसिंह पाटील यांचा गट काय करणार. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा गट स्वतंत्र उमेदवार उभे करू शकतो किंवा ऐनवेळी पक्षाचा आदेश जर आला तर महायुतीमध्ये सुद्धा सामील होऊ शकतो. म्हणजे साधारणतः जर सीट्स ज्या आपल्या बघितल्या तर त्या सीटच्या वाटाघाटीमध्ये उदयसिंह पाटीलसुद्धा या महायुतीमध्ये सामील होतील असं साधारणतः आज सांगता येणार नाही. मात्र त्या घडामोडी त्या पुढच्या आहेत पक्षश्रेष्ठीच्या आदेशाच्या. म्हणजेच काय, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना साधारणतः कराड नगरपालिकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मात्र सर्वांचं एक लक्ष असणार आहे तो म्हणजे नगराध्यक्षपद मिळवणं, आणि हे नगराध्यक्षपद मिळवण्यासाठी सर्वांनीच कंबर कसलेलं आहे, महाविकास आघाडी महायुती. एकंदरीतच काय तर कराड नगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेलं म्हणजे आघाड्यांचं राजकारण संपून पक्षी राजकारण सुरू होईल असं साधारणतः एकंदरीत आजची परिस्थिती दिसते. मात्र आगामी काळामध्ये अनेक घडामोडी घडणार आहेत या 3 महिन्यामध्ये. म्हणजे राजकीय परिस्थिती कराड शहरातली समजावून घेणं वाटती इतकी सोपी नाही. मात्र प्रत्येक इलेक्शनला या घडामोडी वेगळ्या वेगळ्या होत गेलेल्या आहेत. यामुळं यावेळची निवडणूक ही वेगळी असेल आणि निर्णायक ठरणारी असेल एवढं मात्र नक्की. पाहत राहा Maharashtra Live.